अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज अठ्ठावीस सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे वाक्य म्हणजे गुरु आनंदाचा कंद. माणसातील ज्ञान वजा केले तर माणूस शून्य होतो. या जगात फक्त गुरु आणि गुरुचे नाम सत्य आहे. गुरु कशासाठी? जड जीवांना उद्धरण्यासाठी, मी कोण याची जाणीव करून देण्यासाठी, तुझ्या कार्याची आठवण करून देण्यासाठी गुरु हे तत्व आहे. जगातील भोग भोगण्यासाठी त्यांचा जन्म नसून भोगबाध्यांना योग्य जागी नेणे हे त्यांचे खरे कार्य होय. स्वतः ते नाम घेवोत न घेवोत, स्वतः ते पूजा करोत न करोत, कारण या व्यवहारी जगतातील त्यांना जमेल जमेलच असे नाही. त्यांचीच पूजा करायची, त्यांचीच नाम घ्यायची, तर त्यांनी कोणते नाम घ्यावे, त्यांनी कोणत्या देवाची पूजा करावी? ते सदा वंदनीय, पूजनीय, प्रातस्मरणीय असतात. जगातील सामान्य नियम त्यांना लागू पडत नाहीत. ते बोलतील तीच दशा व तशीच दशा होत असते. त्यामुळे सामान्य व्यवहारातील मोजपट्टी त्यांना लावून त्यांचे मूल्यमापन करणे म्हणजे केवळ मूर्खपणाचे आहे. ते पूजा करीत नाहीत, मात्र शंभर कोसावरून भक्तांनी दाखवलेला नैवेद्य त्यांना पोहोचतो. याची प्रचिती ते भक्तांना देतातच. तुम्ही आधी अगदी साता समुद्राच्या पल्याड असला तरीही, पृथ्वीच्या टोकावर कुठे असला तरीही त्यांचे लक्ष तुमच्याकडे असते, याची जाणीव ते साधकांना करून देतात. रामकृष्ण परमहंसांना दक्षिणेश्वरी पुजारी पदावर ठेवले होते. पाच रुपये वगैरे पगार ठरलेला होता. मात्र आठ दिवसातच त्या मंदिराच्या ट्रस्टींनी त्यांना बोलावले. तुमच्या विरुद्ध खूप तक्रारी आहेत, आपल्याला पूजा विधी येत नाही, आपल्याला या पदावरून काढून टाकले पाहिजेत. तेव्हा रामकृष्ण परमहंस म्हणाले, पूजा आणि विधीचा काय संबंध येतो? पण हे व्यवहारी जगताला मान्य कसे व्हावे? रामकृष्ण परमहंस पुढे म्हणाले, ज्याला पूजा येते त्याला विधी येत नसेल, ज्याला विधी येते त्याला पूजा येत नसेल.
सर्वात महत्वाचे म्हणजे आपण जे अर्पण करतो ते भगवंताला आवडले पाहिजे असे मत आहे माझे. हे समजणे एवढे ते विश्वस्त बुद्धिमान नव्हते. रामकृष्ण परमहंस यांचे म्हणणे त्यांना मान्य नव्हते. म्हटल्यावर रामकृष्ण परमहंस म्हणाले, मी पूजा अशीच करणार, जर तुम्हाला हे मान्य नसेल तर तुमची नोकरी तुम्हाला लखलाभ, मला नोकरीची गरज नाही. मी देवाच्या फुलाचा वास अगोदर घेईन, देवाचा नैवेद्य अगोदर मी खाईन, कारण माझी आई अशीच करत होती. जे चांगले होईल तोपर्यंत तिला चाकून बघणे महत्वाचे होते, मग ती आम्हाला द्यायची. आईच्या अगोदर बाळ जेवला काय व बाळाच्या अगोदर आई जेवली काय, त्यात विशेष ते काय? उलट त्यात तर प्रेम आहे. भक्तीत आत्मीयता, जिव्हाळा महत्वाचा असतो. पुष्प, धूप, दीप हा बाहेरील देखावा झाला, अंतःकरणापासून भगवंताला आत्मनिवेदन करणे महत्वाचे असते. एके दिवशी रामकृष्ण परमहंस यांची पूजा सुरू झाली. तास झाला, दोन तास झाले, पूजेला आरंभ नाही. फुले सुकून गेली, निरांजन विजू लागली, बघणारे कंटाळून निघून गेले. अशीच अर्धा रात्र अर्धी रात्र झाली. रामकृष्णाने डोळे उघडले, आईची तलवार उपसली आणि देवीला म्हणाले, आई बास झाली आता फुले वाहणे, पुष्कळ नैवेद्य दाखवले, आता या देहाचा एकदा नैवेद्य दाखवतो आणि मोकळा होतो. म्हणून स्वतःच्या हाताने स्वतःच्या मानेवर वार करणार. एवढ्यात वीज चमकली, कुणीतरी तलवार हातून काढून घेतली. रामकृष्ण परमहंस बेशुद्ध झाले. तीन दिवस त्याच अवस्थेत होते. तीन दिवसानंतर शुद्धीवर आल्यावर विश्वस्तांनी विचारले, काय झाले? रामकृष्ण परमहंस म्हणाले, पूजा पूर्ण झाली. ज्या रामकृष्ण परमहंस यांनी स्वामी विवेकानंदांना जगदंबेचे दर्शन घडविले, लक्षावधी लोकांना भक्ती मार्गाला लावले, ते मात्र जगाच्या दृष्टीने वेडे ठरले. सद्गुरू यशवंत बाबांच्या जीवनामध्ये यापेक्षा वेगळे काही नाही. वाणी साहेबांच्या सांगण्यावरून नागनाथाला एकदाच दिवा लावायला गेले. महाराज दिवा लावताच पिंडीवर नागनाथ प्रकटतात. अशी सद्गुरूच्या पूजेमध्ये ताकद असते. तेच चालते बोलते देव असतात. लक्षावधींना सन्मार्गाला लावणारे, सामर्थ्याची चळवळ व चळवळीचे सामर्थ्य करून भक्ताचे अधिष्ठान वाढवणारे, भक्तीचे अधिष्ठान वाढवणारे स्वतः त्यांनी मात्र कुठल्या देवाचे नाम घेतलेले आम्ही ऐकलेले नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बाबा.